रानटी गव्याच्या हल्ल्यातील जखमीचा उपचारादरम्यान मृत्यू. नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. एक अत्यंत दुःखद बातमी सातारा जिल्ह्यातून येत आहे. रानटी जनावरांच्या हल्ल्याचा वाढता धोका पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातून एक अतिशय दुःखद घटना समोर आली आहे. ढानकल येथील रहिवासी असलेले शिवाजी पुनाजी कदम यांचा रानटी गव्याच्या हल्ल्यामुळे मृत्यू झाला आहे. 8 दिवसापूर्वी पाटण तालुक्यातील कोयनानगर परिसरात शिवाजी कदम यांच्यावर रानटी गव्याने प्राणघातक हल्ला केला होता. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना उपचारासाठी कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. गेले 8 दिवस त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. शिवाजी कदम यांच्या निधनामुळे त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली असून संपूर्ण ढानकल परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. शिवाजी कदम यांच्या मृत्यूमुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. रानटी जनावरांच्या हल्ल्यात यापूर्वी अनेक निष्पाप नागरिकांनी जीव गमावलेले आहेत. या घटनेनंतर वन विभागाच्या कारभारावर नागरिकांचा आक्रोश तीव्र झाला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की रानटी जनावरांचा वावर वाढला असतानाही वन विभागाने ठोस पावले उचलली नाहीत. नागरिकांच्या जीविताचे रक्षण कधी होणार, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिक करत आहेत. या वाढत्या हल्ल्यावर नियंत्रण आणण्यासाठी वन विभागाने तातडीने उपाययोजना करावी, वनप्राण्यांचा वावर असलेल्या ठिकाणी सुरक्षा वाढवावी आणि मृतकांच्या कुटुंबियांना योग्य ती भरपाई द्यावी, अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. आता या गंभीर विषयावर वन विभाग काय कारवाई करतो आणि असे जीव जाण्याचे प्रकार कधी थांबतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दलच्या पुढील घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.